महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यांच्याबद्दल आता नगरपरिषदा, नगरपालिका यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील आणि त्यानंतर महानगरपालिका. या दरम्यान या निवडणुकांचा जो एक महत्त्वाचा घटक आहे मतदार याद्या, त्या मतदार याद्यांमध्ये ज्या काही चुका आहेत या वेळोवेळी आम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना महाराष्ट्राच्या दाखवण्याचं कारण एवढंच होतं की हे केंद्रीय निवडणूक आयोगाचे इथे असलेले प्रतिनिधी आहेत राज्यातले, आणि त्यांच्याबरोबर आणि राज्य निवडणूक आयोगांच्या आयुक्तांबरोबर सर्वपक्षीय बैठक नेत्यांची आमची जी झाली होती त्यामध्ये या सगळ्या गोष्टी दाखवल्या. यांनीसुद्धा त्या प्रकारचं पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवलं. केंद्रीय निवडणूक आयोगाजवळ, कारण राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं बरोबर होतं की ज्या याद्या त्यांना देण्यात आलेल्या आहेत त्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं दिलेल्या आहेत. तर त्याबद्दल आम्ही इथं झाल्यानंतर तो आपण पाहिला केवढा मोठा मोर्चा, ज्यामध्ये फक्त राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते प्रतिनिधी नव्हते, तर सर्वसामान्य जनतासुद्धा त्यामध्ये मतदारसुद्धा सामील होती. याचं कारण की मतदारांनाही कळून चुकलं आहे, त्यांनाही माहीत आहे की बाबा मतदार यादींमधल्या चुका या कशा रीतीने आपला मतदानाचा हक्क हिरावून घेऊ शकतात. आणि तो मोर्चा एवढा प्रचंड प्रमाणात यशस्वी झाला. त्यानंतर पक्षाच्या आमच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः, मी Bala Nandgaonkar साहेब वगैरे आम्ही दिल्लीलासुद्धा गेलो. दिल्लीला केंद्रीय निवडणूक आयोगाला तिथे चीफ इलेक्शन कमिशनर आणि इलेक्शन कमिशनर दोन असे तिघांनाही आम्ही भेटलो, त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आणि तिकडनंसुद्धा आम्ही ती अपेक्षा केली की तुम्ही या याद्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या याद्यांवर मतदानाची प्रक्रिया होणार आहे, निवडणूक प्रक्रिया होणार आहे, त्या याद्यांमध्येच जर चुकीचं आणि घोळ असलेलं हे समोर आणल्यानंतर तात्काळ आदेश आपल्याकडनंही जाणं फार गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं की आम्ही 1 जुलै जी तारीख स्टेट इलेक्शन कमिशनने राज्य निवडणूक आयुक्तांनी मागितली, राज्य निवडणूक आयोगाने, त्याप्रमाणे आम्ही त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्याप्रमाणे 1 जुलैची यादी आम्ही जी काय आमच्याजवळ होती ती पाठवून दिली. त्यावर आम्ही बरंच आमचंसुद्धा त्यावर विरोध म्हणण्यापेक्षा जे सत्य होतं ते त्यांना दाखवण्यात आलं की आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे, कारण तुम्ही या बाबतीमध्ये निर्णय करू शकता आणि निर्णय करण्याचे पूर्ण अधिकार तुमच्याजवळ आहेत, कारण याद्या तुम्ही बनवता. त्यांनी पुन्हा आम्हाला त्याच याचं हे सांगितलं की ज्या काही गोष्टी 1 जुलैपर्यंतच्या आमच्या हातात होत्या ती कट ऑफ डेट मागितली त्यांनी, आम्ही त्यांना दिली. आता निवडणुकींच्या याद्या या राज्य निवडणूक आयोगाजवळ, तर राज्य निवडणूक आयोगाजवळ आल्या आहेत आणि त्यावर काम चाललं आहे. आम्ही जे आपली जी त्यांच्या भेटीगाठी होत होत्या, वेगवेगळे पक्षसुद्धा जाऊन भेटत होते, काही मतदार स्वतः जाऊन हे करत होते. तर त्या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे राज्य निवडणूक आयोग आता त्यावर तर काम तर करतं आहे की कुठे डुप्लिकेशन आहे, कुठे मृत व्यक्ती आहेत आणि मृत झालेल्या व्यक्तींचं नाव मतदार यादींमध्ये आलेलं आहे, बाहेरचे काही बोगस मतदार आहेत, डुप्लिकेट मतदारांचं कशा रीतीने. काल राहुल गांधींनीसुद्धा दिल्लीमध्ये पुन्हा एकदा हरियाणामधला फार भयंकर प्रकार दाखवून दिला. तर अशा प्रकारच्या ज्या महाराष्ट्रामध्ये आहेत, कारण महाराष्ट्र हे आपलं अग्रेसर राज्य आणि अग्रणी राज्य देशातलं, तर इथे होऊ नये यासाठी राजकीय पक्ष जेवढे आम्ही या गोष्टीमध्ये रस घेतो आहे किंवा इंटरेस्ट घेतो आहे, तसाच आज इथे या संस्थांनीसुद्धा निवडणूक आयोगाने, मग तो CEO असतील आणि राज्य निवडणूक आयोग, या दोघांच्याही जबाबदारीने या याद्यांमध्ये सुधार व्हावा याच्यासाठी आज आम्ही त्यांना
पण तुम्ही जी मागणी केली होती की याद्यांमधला घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, निवडणुका पुढे ढकला, या मागणीचं काय झालं तुमचं?
निवडणुका होऊ नयेत ही मागणी, मतदार याद्या चुकीच्या घेऊन होऊ नयेत ही आजही आमची मागणी आहे आणि त्यासाठी प्रत्येक पक्ष त्या पद्धतीने पाय रोवून उभे आहेत. निवडणुका तुम्ही आज नगरपालिकांच्या आणि याच्या हे केल्या, त्या ह्याच्यामध्ये आज त्यांना यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही आहोत, बघतोय ना. आम्ही त्यांना आज हेही सांगितलं की BLAs हे आता ॲक्टिव्ह करून घ्या. तो केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलं BLA या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, पण खऱ्या अर्थाने BLA होत आहेत का, देत आहेत का BLAना, तर तीही मागणी आज आम्ही इथे त्यांना सांगितलं, दर्शवलं आणि त्यांचाही सकारात्मक पवित्रा होता. आणि राज्य निवडणूक आयोगाबरोबर आता ज्या काही मतदार याद्या, प्रारूप मतदार याद्या महानगरपालिकांच्या वगैरे येणार होत्या, त्यावर सगळं काम चाललं आहे, ते आम्हीसुद्धा बघतोय प्रत्येकजण.
तुम्हाला वाटतंय
दिल्लीला तुम्हाला वाट बघायला लागली, म्हणजे तुम्ही निवडणुकी स्थगितीची मागणी केलेली, निवडणुका घेतल्या, याद्यांमध्ये सुधार होत नाही. ड्रायव्हिंग सीटवरती निवडणूक आयोगाच्या कोणतरी वेगळं बसले आणि मागण्या बाजूला करून ड्राईव्ह केलं जातं.
बघा, हा जो इन्फ्लुअन्स किंवा अशा प्रकारचं जे काही हे आहे, संदिग्धता म्हणण्यापेक्षा एक जो संशय आणि तो बळावण्याचं कारण एवढंच की या संस्था स्वायत्त आहेत, यांचे अधिकार यांना आहेत, कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीज आहेत, मग यांनी कुठच्याही दडपणाखाली न येता स्वतःचा कारभार व्यवस्थित करावा ही आमची अपेक्षा आहे आणि ते करतायत हे बघण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही करतोय.
नाही नाही, पण
तसं होतंय का?
ते
दडपण बाजूला घेऊन काम करत.
मागची राज्य निवडणूक आयोगाने जी प्रेस घेतली त्यांनी हातवरती केलं, म्हटलं की यांची जबाबदारी आहे. आता हे सांगतात का अंमलबजावणी त्यांची आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाटत नाही का सगळा घोळ काही?
मी सांगितलं तुम्हाला, नाही नाही कॉर्डिनेशन, आणि त्यांनीसुद्धा हे केलं की कॉर्डिनेशनने आम्ही हे करू. आम्ही बघतोय की याच्यामध्ये सुधारणा काय होते आहे. आमची विनंती माध्यमांना आहे आपल्या या तुमच्याच माध्यमातून आम्ही माध्यमांनाच विनंती करतो आहे की तुम्हीसुद्धा अगदी आमच्याबरोबर, तुम्हीसुद्धा मतदार आहात, तुम्हीसुद्धा जबाबदार नागरिक आहात, तर इथे सुधारणा होते की नाही राजकीय पक्षांबरोबर, सर्वसाधारण मतदारांबरोबर तुम्हीसुद्धा सामील व्हा, तुम्हीसुद्धा बघा, तुम्हीसुद्धा विचारणा करा की काय झालं, किती दुबार नावं काढली, किती मृत व्यक्तींची नावं काढली. तर ह्या गोष्टी होत आहेत ह्या आम्ही बघतोय आमच्या ह्याने.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक आक्षेप घेतलेला आहे की आज काल राहुल गांधींनी ज्या प्रकारे सांगितलं की बहुतेक ठिकाणी दुबार मतदार नोंदणी आहे, त्यांच्या विरोधात कामठीचाही उल्लेख राहुल गांधींनी केला होता. मात्र कामठीमध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचंच दुबार नाव त्यांनी आज दाखवलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की नाव जरी दोनदा असलं तरी मतदान दोनदा करता येत नाही, शाई तुम्हाला पुसता येत नाही.
कोण म्हणे
बावनकुळे असे म्हटलेलं आहे.
बावनकुळेंचे अनुभव असतीलही, परंतु ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, ज्या गोष्टी मतदार याद्यांमध्ये होऊ नयेत, दिसू नयेत, त्या याच्यासाठी आग्रह धरणं हे राजकीय पक्षांचं काम आहे. निपक्षपातीपणे त्या संस्थेनं काम करावं आणि निकोप अशी निवडणूक व्हावी.
यालाच धरून विचारतो की त्यांचे देवेंद्र फडणवीस होते ज्यांनी पहिल्यांदा कोर्टात धाव घेतली या मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी, मात्र लोकसभामधलीच यादी विधानसभेमध्ये होती. तुम्ही लोकसभेच्या निकालावरती आक्षेप घेतला नाही, आता विधानसभेच्या निकालावरती तुम्ही मतचोरीचा आरोप करत आहात. ही दुटप्पी भूमिका आहे तुमची.
लोकसभा 2024च्या निवडणुकांनंतर विधानसभेच्या निवडणूक 24च्या निवडणुकांपर्यंत जी प्रचंड मतदार वाढ झाली त्याच्यावरचा आक्षेप होता. त्या याद्यांमध्ये बघितल्यानंतर कळलं भरमसाठ नोंद झालेली आहे आणि त्यामुळे तिथून हे सुरू झालं. त्यामुळे त्यांचा आक्षेप फडणवीस साहेब म्हणतायत तर त्यांचं स्वागतच आहे. आम्ही तर भाजपलासुद्धा बोलवलं होतं परवाच्या मोर्चामध्ये की तुम्हीसुद्धा सामील व्हा. त्यांच्याच मंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्याच्यामध्ये मतदार याद्यांमधला घोळ दाखवला. मग सगळेच मिळून आपण सगळ्यांनी मिळून आपण आपलं कर्तव्य आहे, सगळ्याच पक्षांनी मिळून.
नांदगावकर साहेब, सगळ्यांनी मिळून देसाई साहेब, सगळ्यांनी मिळून पुढे जायचं आहे. तुम्ही सगळ्या निवडणुका नीट व्हाव्यात यासाठी प्रयत्न करताय, पण आज काँग्रेसने म्हटले की मनसे महाविकास आघाडीत नको असं स्पष्टपणाने.
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत ते एवढ्यासाठी की या मतदार याद्यांमध्ये असणारा जो घोळ आहे तो घोळ पूर्णपणे संपुष्टात यावा, निकोप आणि स्वच्छ शुद्धीकरण करून मतदार याद्या याव्यात, यासाठी केलेला हा सगळा एकत्रितपणाचा आम्ही सगळे एकत्रित होतो. आम्ही ज्याला मतदार याद्यांचा घोळ बोललो तर आमच्याकडे पुरावे मागितले जातात. पुरावे दिले तर मग आता कोर्टात जा, कोर्टाचा विषय सांगितला तर बोलतात नाही तुम्ही तुमचे BLA जे आहेत ते करते, मग तुमचे BLO काय करतात? आमचे BLA तर करतायत, तुमचे BLO काय करतायत? आणि हा घोळ लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीत जी मतदानामध्ये वाढ झाली त्याच्यामुळे झालेला घोळ या लोकांच्या लक्षात आला. तो लक्षात आल्यानंतर सगळे पक्षातली लोकं एकत्र आली आणि त्याच्यानंतर मग तो संविधानिक मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचे सगळे प्रयोग केलेले आहेत. आम्ही दोन्ही आयुक्तांना वेगवेगळे भेटलो, दिनेश वाघमारे साहेबांना वेगळे भेटलो, चोकलिंगम साहेबांना वेगळे भेटलो, नंतर दोघांना वेगळे एकत्र भेटलो. त्याच्यानंतर मोर्चा जनतेचा काढला, त्यात जनता मोर्चात सहभागी झाली. त्याच्यानंतर आम्ही जाऊन इलेक्शन कमिशनला तिकडे भेटलो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तीन आयुक्तांना भेटलो. तीन आयुक्तांना भेटल्यानंतर त्या तीन आयुक्तांचं म्हणणं होतं की खालीच काय ते करतील हा आमच्याकडे विषय नाही, आम्ही फक्त विधानसभा आणि लोकसभा बघतो, खाली आम्ही काय बघणार नाही. मग बोलायचं कोणासोबत? तुम्ही म्हणता ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे, आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवरती ढकलण्याचं काम करणार असतील तर मग जायचं कोणाकडे? हा प्रश्न आमच्या पुढे असल्यामुळे आता एकंदरीत इथे राज्य निवडणूक आयोग हे दुबार मतदार जे केलेले आहेत त्या त्या बाबतीमध्ये काम करण्यास त्यांनी सुरू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे काम करताय ते जोरात करायला पाहिजेत आणि त्याला एक्सपेन्सिव्ह वाढवलं पाहिजे ते, तर हे दुबार मतदारसंघ, दुबार जे मतदार आहेत ते निघले जातील आणि ती करण्याची प्रक्रिया त्यांनी जोरात केली पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.
काँग्रेस म्हणते मनसे नको त्यांच्यासोबत, तुम्ही त्याच्यावरती बोलत नाही.
नाही, पण विषय असा आहे की काँग्रेससोबत आम्ही कुठल्या विषयासाठी एकत्र आहोत? ह्या निवडणुकीमध्ये युती करण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत का? तर तो विषय नाही आहे. आत्ताचा विषय आहे की मतदार याद्या स्वच्छ व्हाव्या, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्या पुढे काय होईल आता तर सांगू शकत नाही. त्याचा निर्णय हेडक्वार्टर्स जे आहेत आमचे सुप्रीमो तेच निर्णय घेणार आहेत, काय करायचं काय नाही करायचं ते. त्याच्यामुळे तो अधिकार मला पण नाही कुठल्या गोष्टीवरती भाष्य करण्याचा, आणि मी बोलणं पण उचित नाही. त्याच्यामुळे ना अनिल देसाई साहेब बोलू शकत, ना मी बोलू शकत, ना अतुल लोंढे बोलू शकत, ना बाळासाहेब थोरात बोलू शकत.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की महाविकास आघाडी आणि मनसे जर एकत्र लढली तर चांगली ताकद उभी राहील?
नाही, जर तरचा विषय तर येत नाही ना, जेव्हा येईल तेव्हाला बोललेलं बरं. जर तरवरती आता कसं बोलणार आम्ही?
सर,
तर जर तरचा विषय
तर गणेश नाईकांना ठाण्याची जबाबदारी दिली आहे.
तुम्ही ज्या प्रकारे, एक मिनिट, तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की तुम्ही सर्वपक्षीय मोर्चा काढला, त्यावरती आशिष शेलार तुमच्या टीका करतायत की आतापर्यंत फक्त ठाकरे गट हा काँग्रेसचा दुबार होता, आता मनसे तिबार झालाय. कारण याची तुलना शरद पवारांनी संयुक्त महाराष्ट्राशी केलेली. त्यांचं म्हणणं आहे की याच संयुक्त महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनेच मराठी माणसाच्या छातीवर गोळ्या झाडल्या होत्या.
मला असं वाटतं की बरेच वर्ष आम्ही त्यांनाही मदत करत होतो, त्यावेळेला त्यांनी हे विचार सुचले नाहीत. ज्यावेळेला आमची मदत लागली त्यावेळेला सुचलं नाही, पण ज्यावेळेला चुकीच्या गोष्टींवरती आम्ही बोर्ड दाखवायला लागलं तेव्हा त्यांना बरं त्यांनी सांगितलं ना नंतर दुबार मतदार आहेत. त्याच्यानंतर त्यांचे अमित साटम साहेब आता आलेले आहेत, त्यांनी सांगितलं, पण त्यांची लोकं बोलत आहेत. त्याच्यामुळे विषय असा आहे की परिस्थिती काय आणि आमच्या पक्षाचे प्रमुख जे स्पष्ट आहेत ते स्पष्टपणे बोलतात. त्याचा अनुभव तुम्हाला लावरे व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. त्यावेळेला काय आम्ही काँग्रेससाठी काम नव्हतो करत, आम्हाला जे चुकीचं वाटेल ते चुकीचं आहे, राईट आहे ते राईट आहे.
आमच्या पोटात एक आणि ओटात दुसरं नसतं, पोटात आहे तेच ओटात आहे, अशी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहोत. त्याच्यामुळे जे आहे ते घेऊन पुढे जायचं आहे.
अमित साटमांनी सुद्धा तुमच्यावर आक्षेप घेतलेला आहे की न्यूयॉर्कमध्ये मेयर आता एक मुस्लिम व्यक्ती झालेला आहे, काही आंतरराष्ट्रीय शहरांचा रंग बदलण्याचा हा प्रयत्न केला जातोय, मुंबईतही खानाला महापौर करण्याचा ठाकरे गटाचा प्रयत्न आहे, मनसेची साथ त्याला मिळते.
मला असं वाटतं की ते त्यांचे स्वप्न असतील. आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल याबद्दल माझ्या मनात तरी कोणतीही शंका नाही आणि दुमत असण्याचं कारण नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जावं एवढी भूमिका आहे.
महंत सुधीरदास म्हणतायत की यंदा भाजपचा महापौर होईल मुंबईमध्ये. महंत सुधीरदासांनी भविष्यवाणी केली की यंदा महापौर भाजपचा होईल.
आता महंत काय बोलतात त्याच्यात मी काय ज्योतिषी नाही. आता ज्योतिषी त्यांना कळत असेल तर मी काय सांगू शकत नाही, पण मला एवढंच कळतं का मुंबईसहित महाराष्ट्रातला मराठी माणूस जागा झालेला आहे आणि मराठी माणसाला स्वतःचे अधिकार, स्वतःचा हक्क, स्वतःची जबाबदारी, स्वतःचं कर्तव्य सगळं कळतंय. नक्की काय करायला पाहिजे ना कोणाच्या पारड्यात जायला पाहिजे आणि या महाराष्ट्राला विकतोय कोण आणि वाचवणार कोण याची त्यांना जाणीव आहे.
देसाई, एक शेवटचा प्रश्न.
Thank you,
हर्षवर्धन सपकाळ म्हणतायत की मनसे हा महाविकास आघाडीचा भाग नाही, त्यामुळे युतीचा प्रश्नच येत नाही. काय नक्की तुम्ही समन्वयात सगळ्या प्रक्रियेत तुम्ही होता?
आत्ता बाळा नांदगावकरांनी सांगितलं त्याप्रमाणे हा अधिकार सपकाळ साहेबांनासुद्धा नाही आहे आणि आम्हाला तर नाहीच आहे. हे सर्व निर्णय नंतर होतील. आता पहिलं जी एकजूट आहे त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकते आहे, त्यावर माध्यमांनी सुद्धा जरा एक दृष्टिक्षेप टाकावा. <laughs> ठीक आहे.
thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.